जेवली का हो शकुनीबाई? जेवली गेवली? आ हो शकुनीबाई?
माय जेवली बाई, जेवली. नाही तर काय मग काय उपास अं, करू का माय? अं आणि जेवण खाऊन देऊ सोडून आणि उपास अं, पकडू का बापा? जेवली गिवली जेवली म्हणून तर आली त्या घरी. चाल म्हटलं थोडंसं बसून घे, बसावं म्हटलं इकडं.
आणि तू मग आणि त्या पटवाऱ्याच्या ऑफिसमध्ये आपल्या गावात म- ग्रामपंचायतमध्ये जाताना दिसली का हो? काय झालं ते पोरग तू आणि तू इथे जाऊन पोरगी गेले कायच्यासाठी होय रे बापा?
अहो काही नाही, माय पोरग न मी इथे गेलो होतो नावासाठी, तर त्याला म, बोलली मी, तर तो म्हणते तुमच्या नवऱ्याने शिवा दिल्या आणि तुम्ही म्हणता म्हणे मले अं, का बा तुम्ही हे असा घोळ केला. तर मी म्हटलं हो बरोबर आहे, मी मोठी जाऊ आहे तर मग मायावाला नाव पहिलेच पाहिजे म्हटलं, तुम्ही घोळ नाही केला तर काय. हा तर ते म्हणते तो पटवारी काय म्हणून राहिला माहिती आहे आता, आणि जे लवकर पहिले विधवा झालं म्हणे त्याचं नाव पहिले सामाराला, पहिले आठ दिवसाचे पहिले त्यानं तसं म्हटलं. आणि आता काल काय म्हणे, काल म्हणे च चा चू ते काय क घ ते ए बी सी डी नाही का, तर त्याच्यानुसार नाव चढले म्हणे. तुमचं नाव श आहे तर तुमचं नाव आणि तिचं नाव च वरून येते तर तिचं नाव शी, तर च वरून तर तिचं नाव पहिले पडलं म्हणते. सांगो माय असं राहते का आता? हा मग आता लोक वावराचे एवढे हे आहे हा की आता दो भावामध्ये वावर राहतेच, मग त्याचं नाही बदललं, मायास कसं काय बदल पडलं? मायास याच्या मायास नावावर काही कानून बदललं काय एकटीच्या? हा आता सगळ्याला विचारलं मी ना तर नाही म्हणे तसं काहीच नाही आहे म्हणे, हे उलटं सांगत आहे म्हणे तुम्हाला, म्हणे तुम्ही गेले नाही पाहिजे, तुम्ही केलं नाही पाहिजे कागदपत्र त्याच्यासाठी. आणि असं आहे का खरंच? आता समजा असं असतं अल्फाबेटनुसार जर नाव चढले असते हा सातबाऱ्यामध्ये तर लोकांचे किती हे झाले असते, भांडणं झाले नसते का? हा लोकांचे हा मोठं ना लहान याच्यानुसार मा नाव चढते का नाही? तर तो उलटा सांगून राहिला होता मला पटवारी. पटवारी शिकूनच राहिला बिचारे मला. कधी काही बोलते, कधी काही बोलते, कधी म्हणते तिचा नवरा म- पहिले मेला तर तिचं नाव चढलं म्हणते, काल गेली तर अल्फाबेटनुसार म्हणते तिचं नाव चढलं. मग काही नाही, तो फोकांना केंद्र टाकून राहिला नुसता.
नाही व, तसं गिसं काही नाही आहे. कोण म्हणते व तसं काही असतं तर मग माहीत नसतं पडलं का? सर्वालेच माहीत पडलं असतं. हां अं, का बा ए बी सी डीनुसार हे काही सेंटर होय का आपलं त्या लेकरायचं शाळेचं? अं, तू बी येते माई ए येते ना, आपण दोघी मग जवळ जवळ पेपरच्या वेळेस तू अं, दूर जाशील असं थोडी नाही. काही आहे होतं होतं पटवारी. तू गेली नाही पाहिजे म्हणून होय व, तू गेली नाही पाहिजे अधिकाऱ्याजवळ गेली नाही पाहिजे, ते तहसीलदारा दाराजवळ नाही गेली पाहिजे म्हणून होय तो अं, इथूनच तुले रोकत असं काही सांगते सांगते. तू का नाही जाऊनच पाय, तू कर कागदपत्र आणि जाऊन पाय, तुला माहिती तर पडन.
नाही वा, मी सोडतो का वा, मी जातो ना. हे दोन दोन तीन दिवस झाले गे गेली नाही, काहून काय हे ते लाडकी योजना चालू आहे का नाही, तर त्याच्याच्यानं लय गर्दी आहे बिचारी. आपण फॉर्म भरले तर आपण लवकर. आता अजून बाया काल गेलती तर साऱ्या बायाच बाया बायाच बायाच होतं आणि त्याच्याजवळ वेळ लागते त्याच्यासाठी, तर सारी गर्दीच आहे, म्हणून मी आता गेली नाही बा. आठ एक दिवस जात नाही, मग अजून जातो ना.
हो जा ना, जा जा, करणं केल्याशिवाय होते का, जा. अं, का हो निर्मलाबाई, आता रोशनीचं पोटगीट कसं आहे हो? कुठे आहे रोशनी? झोपूनच आहे ते आज सकाळपासून, उठलीच नाही. तिले चाय पाणी सगळं दिलं बनवून, जेवली आता थोडीशी, जेवत नाही जेवत नाहीच करे तर, पण मग तिले जबरदस्तीने जेवायला लावलं त्या सूरज हे सूरजनं, आणि जेवली, झोपलीच आहे ते. दवाखान्यात नेलं होतं तर डॉक्टर म्हणे काही नाही, कमी जास्त उचल खाचल केल्यानं होते म्हणे थोडंफार, लक्ष द्यायचं म्हणे, भसक भसक नाही करायचं म्हणे. पण आता तिला किती काही सांगितलं बाई, ती पोरगी आ- आ- ऐकतच नाही. मी म्हटलं बाई काही उचलत नको जाऊ, बकेटा मकेटा हे ते, तर ते म्हणते आई मला आठवणच राहत नाही, आई मी भस्कन उचलूनच देतो, कोणी राहत नाही तर मग मला उचलाच लागते. तिले म्हटलं राहू देत जा बाई कामं जे जे आहे ते ते असे उचला खासलाचे, तर ऐकतच नाही बाई ती पोरगी. कुठं आहे हो? अंदर आहे का? अंदर आहे? अं, हो आहे की अंदर, पण राहू दे ना आता, झोपली तर झोपू दे ना तिले, झोपू दे. बस ना तू, ये ये बस. नाही हो जातो ना, जातो बिचारे. त्या रोशनले थोडासा भाजीपाला गी निवडू लागतो, म्हणजे ते लावू लागतो. आता संध्याकाळचा वेळ आहे तर तो दुकान लावून राहिला तर थोडंसं लावू लागतो म्हटलं त्याले. हां तर आई म्हणे ये म्हणे आजच्या दिवस मला थोडंसं हे करायला उशीर झाला म्हणे मला, तर ये म्हणे, तर मी जातो न त्याले लावू लागतो थोडंसं. मी म्हटलं चला पहिले रोशनीला भेटून यावं म्हटलं. आता बरी आहे ते, तिथे गोळ्या गिळ्या दिल्या. सूरजही आज घरीच आहे, सूरज काही गेला नाही, तिच्या पोटात दुखून राहिलं म्हणे, तर लय रडत होती ते, तर आज घरीच आहे. हां सूरज आणि ते झोपून आहे, झोपल्यावर येतो ना थोड्या वेळा, जाता जाता घरी जाता जाता इकडे चक्कर मारजो, नाही थांब मग. नाही नाही जातो जातो. त्या कोणी बाई तू कधी आली हो बसाले?
माय आता अर्धा तास झाला बाई बसली मी निर्मलाबाई जवळ, असं सांगत होती बाई पटवाऱ्याचं.
<laughs> झालं नाही का ते तेवाला काम?
बाई हे कशी हसते हो निर्मलाबाई, मजा उडवत तू चंदामाई नाही आ.
नाही हो मी त्याच्यासाठी नाही हसू राहिली, ते ती पुतणी नाही का त्याच्यासाठी हसली मी. मला अंताचं आठवलं तर अंतानं भल्ल्या शिवा दिल्या म्हणते ना तिले, म्हणून मी जातो बाई, मग येईन नंतर. बस तरी वर्षा कोणी बाई बोलत. मी तर त्या सरले भेटली नाही गड्या, भेटायचं होतं तर सांगितलं होतं, ते सर म्हणत होते मले, पण मी भेटली नाही. सरळ सरळ कॉलेज सुटल्याबरोबर घरी आली मी. काय करू, मला भेवाय तसाच लागला मग त्या सरचा. काय बोलायचं होतं ते पर्सनल तर काय माहीत का मला. आता ना कोणाचा असं म्हटलं का माणसाचं बेवच लागते आता मला या जमान्यात ना. अं, काय करावं काय नाही, विश्वास बसूनच नाही राहिला माया कोणावरच. ते सर बोलायला चांगले वाटते, सर्वे चांगले वाटते आणि मला आवडूनही राहिले ते, पण माहीत नाही कोणतं मला भेवच लागते त्याच्यासोबत. असं वाटते का अं, काय अं, वेगळंच वाटते मला, बोलू बोलूशाही वाटते, नाही बोलूशाही वाटत. आणि म्हणून मी पटपट चालली आली आणि ते सर त्याच्यावाल्या अं, क्लासमधून निघायच्या पहिलेच मी घरी चालली आली. अजून टोकलं असतं मग त्या सरनं, थांबणं राणी थांबणं राणी, त्या दिवशीच्या सारखं. त्या दिवशी कसे म्हणत होते, राणी थांब दोन मिनटं, थांब दोन मिनटं, आणि मी चालली आली. आणि आता तसंच अं, आजही बी चालली आली मी. अं, पण ऐकून घ्यावं लागत होतं मला ते सर काय म्हणते तर. अं, दुसरंच काही असलं असन तर पाहतो आता उद्या कॉलेजमध्ये जाईन तेव्हा. राणी, एकटीच काय बडबड करून राहिली हो तू? आणि त्या बापगी आलाच नाही का अजून? अं, आई नाही, काही बडबड नाही करू राहिली मी. अं, असंच ते एका मैत्रिणीचं बोलणं आठवलं ना म्हणून, <laughs> काहीच नाही. आणि बाबा तर यायचेच आहे अजून, येन ना आता, झाला बाबाचा वेळ. काय म्हणतो तू? अहो मी म्हणलं चाय मांडू का, पेशीन का चाय? चाय मांडतो म्हटलं थोडंसं, तर तू पेशीन तर मांडतो म्हटलं त्यासाठी बी. अं, पेतो ना चाय थोडसा, बाबासाठी मांड, बाबाही ये ना आता, झाला बाबाचा वेळ याचा. हो मांडतो मग, स्वयंपाकाला लागा लागते ना लगेचच. चाय पाणी क- चाय मांडतो, चाय घे पिऊ आणि मग अं, स्वयंपाक करावा लागेल. अं, बाई अं, का हो राणी, त्या बाबाचं सांगितलं गिंगतलं का तू आली आज? अं, वीस तारखेला हे आहे ना हो तुझीवाली अन् तारीख आहे ना हो आता, होय म्हणे का तो ह्यो आपला अं, तो वकील होय म्हणे यावेळेस. यावेळेस मागायचं म्हणे होते, यावेळेस पक्क सोडचिट्टी होणारच, झालंच आहे सगळं. हा होणार गिनार म्हणे ना, काय झालं सोडचिट्टीचं तर काय माहीत. नाही आई, <laughs> अहो ह्या वेळेस होणारच आहे, सगळं झालेलं आहे, सगळं हे झालेलं आहे, ह्यावेळेस होणार आहे. हा तोच द्यायला तयार झाला आता. अं, अमल्या त्याले ते अं, महिला मंडळाच्या बाया गेल्या होत्या ना, त्या मॅडम गेलत्या ना त्याच्या घरी. हा तर ते झालं ना, तर आता तोच देऊन राहिला, तर हा तर होणारच आहे ते. आता ह्या वीस तारखेला पूर्ण क्लिअरच होणार आहे, बाबाई पण म्हणे. अमाय बाई हो का? अं, बरं आहे मग, बरं आहे. आणि ते जे- हे की कसं चालू आहे व शाळेत शिक्षण गिक्षण कसं चालू आहे, समजते की मस्त? आ आता चार वर्षाबाद चालली शाळेत, तर काही मैत्रीण गित्रीण झाल्या का नाही झाल्या? हा एक दोन झाल्या आई मैत्रिणा. आता त्याच्या डोक्यात ना माझ्या डोक्यात फरकच पडते बिचारे. आणि ते अं, आता त्या वयाच्या कशा, आता मी त्याच्यापेक्षा मोठी आहो आणि त्याचं वागण्यात फरक, माया वागण्यात फरक. कधी कधी तर मला कोणी कोणी आजीबाईच म्हणते होती तर कॉलेजमध्ये. <laughs> तो त्या म्हणते तुला विचार करतो, लय आई बाबाचा विचार करतो म्हणते, त्या बाबाचा जास्तच अं, विचार करतो म्हणते तू मले. पण त्याला हे काय माहीत काहीचं लग्न झालं आहे आणि हिनं सारं सहन केलं बाई म्हणून म्हणून हे काय आता याच्यात हे नाही पडत. अं, सांगू शकत नाही त्याले, फक्त समजावून सांगतो आई.
काय समजावून सांगतो रे बा राणी? कोणाला समजावून सांगत असतो?
अमाय भाई आले का हो तुम्ही? आता चायच बनवतो म्हणलं होतं मी ना राणीले. थांबा चाय बनवून आणतो, चाय ठेवतो आणि मस्त चाय पिऊ मग आम्ही. बसा. अं, कोणाला नाही बाबा, कोणाला नाही, तेच अशा शाळेतल्या मैत्रिणा. हं, तर अं, माझ्यापेक्षा लहान आहे म्हटलं, अं, त्याला मी समजावून सांगत असतो तर त्यामध्ये आजीबाई म्हणत असते म्हणून.
आजीबाई? <laughs> आजीबाई कोण म्हणते हो बाई तुला? हा एवढी तर मोठी नाही दिसत हो तू. हा, आता का आम्ही लग्न लवकर केलं म्हणून तुया, नाही तर तुझ्या वयाच्या पोरी तर अजून लग्नच करायचे, शिकून राहिले मस्त. हा असं ऐकायचं नाही कोणाचं आजीबाई गिजीबाई, नाही रे टोकाचं. हा असं आजीबाई गिजीबाई म्हणून नाही द्यायचं.
नाही जी बाबा, अशी मजाक मजाक मध्ये बोलते त्या, खरोखर मध्ये थोडी ना बोलते, असं मजाक मजाक मध्ये.
असं असं मजाकमध्ये बोलते काय? बरं या वीस तारखेला आपली केस चालू आहे. तर आता तो वकील भेटला होता मला तिकडं इथं आपल्या, मीच गेलो होतो तर वकीलले भेटाले, तर भेटला मला तो वकील. तर त्याला विचारलं तर आपली वीस तारखेला आहे, तर वीस तारखेला सगळं नीलच होणार आहे राणी. हा तू रेडी आहे ना मा? आणि तू आता जात नाही ना?
बाबा किती वेळा विचारता जी तुम्ही, जात नाही जात नाही, तुमचं पाठवायचं मन आहे का मला?
अरे हे काय बोलणं झालं राणी तुझ्या? मी काय पाठवू तुले? आता मला माय कडून चुकलं ना, ते लोक कसे आहेत खरंच डबल पाठवणार का मी? तुले सांगू राहिली रेडी राह बा म्हणा तू, असं होय.
हो बाबा हो.
कोणी आहे का घरी? अ मामीजी, अय जीवा, खुशी, अय खुशी. कोणाच्या बहीण तर एवढ्या जोरात जोरात आवाज देऊन राहिलो? हा अरे जवाई अचानक कसे काय आली? कसे काय आले गडे जवाई?
अम्मा हे कसे काय आले गडे इकडं? आज तर रविवारही नाही, सुट्टी नाही आहे, कसे काय आले? हा फोन नाही उचलत म्हणून डायरेक्ट इथं घरात घरीच आले बाबा.
काय माहित आता काय म्हणतील काय नाही तर. जीवा अं, मी तुला घ्यायला आलो, चालत नाही का तू घरी?
बाबा बाबा मामाच्या घरी गमते मस्त, मी मस्त मामाच्या घरी खेळतो इथं खेळाले आपले आम्हाले मस्त, अं, माझे मित्र मैत्रिणी झाले इथं बाबा.
अं, हो का रे बा, पण आपल्या घरी जा लागेल ना, तुझी शाळा लागली ना आता. त्या मायरे तर अक्कल आहेच नाही. हा माय बाई तर किती हुशार आहे, शाळेत जात नाही का मा तू? शाळेत जा नाही लागेल का? तुझ्या मॅडमचा फोन येऊन राहिला ना. हा शाळेत जा नाही लागेल आपल्याला.
बाबा मी इथं शाळेत जात असतो माझ्या मैत्रिणीसोबत, आईने इथंच अं, शाळेत जायला सांगितलं मला, मामाने बी इथंच अं, शाळेत टा- टाकलं मला.
हा इथं शाळेत जात असतो तू? इथं कशी काय शाळेत जाते होते जीवा? इथं शाळेत जात असते काय ते? हा म्हणजे तू आता निर्णयच घेतला का तुला यायचंच नाही आहे का घरी? घरी यायचं नाही का जीवा तुला आता? हा पोरीला इथं शाळेत टाकलं तुला नाही? हा म्हणजे तिचा अभ्यास बुडाला तर बुडू द्यायचा. हा तिकडे यायचं नाही का तुला? इथं शाळेत टाकलं तू ना? जवाई गलती तिची नाही, गलती माई आहे. मी ना टाकलं तिले शाळेत, मी ना टाकलं. अभ्यास बुडवण्यापेक्षा इथं टाकून दिलं ति- तिले शाळा लागली तर.
इथं काऊन टाकलं पण तुम्ही? हा तिले घर नाही आहे का? हा म्हणजे तुम्ही काय तुमच्या बहिणीला हमेशासाठी घरीच ठेवता का? तुमच्या पाठवायचं नाही का तिले? माझ्या लहानसं लेकरू आहे. हा झालं ते झालं. हा झालं, आता मला पस्तावा झाला. मी आता तिला नाही बोलणार. मी घ्यायला आलो ना तिले, मग इथं काही गरज आहे का तिले शाळेत टाकायची?
आम्ही जवळ आली, जवळ आली. जवळ बसा ना, बसा, थांबा थांबा, मी अं, चहा कु- खुर्ची आणतो, खुर्ची आणतो.
नाही मामीजी, मी बसत नाही, मला वेळ नाही, मी सुट्टी काढली नाही, मला जा लागते. मी जीवाले सांगायला आलो, मी म्हणजे जीवाले घ्यायला आलो. अन काय म्हणतो जीवा चालत नाही का तू?
अमाय, हे भाऊ कधी आले बापा, कधी आले? हा आल्याबरोबर घोड्यावरच बसले, तन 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 तनच बोलून राहिले. हा? नाही बसून मी नाही बसत म्हणते. हा अजूनही आले नाही का बाप्पा जाग्यावर? हा काय म्हणते न काय नाही तर.
अरे जवाई बसा ना, बसाची फुरसत नाही का? आल्याबरोबर उभेच राहता. बसा ना थोडीशी, बसा, बसून बोला काय बोलायचं आहे काय नाही तर. नाही मामाजी, बसाची फुरसत नाही आहे माझ्याजवळ, मला का ड्युटीवर जायचं आहे. आता मी पहिले इले घ्यायला आलो, जीवाले घ्यायला आलो. आणि खुशीची शाळा नाही लागली का तर तिच्या शाळेतून फोन येऊन राहिले, तर म्हणून अं, जीवाले घ्यायला आलो. तर इकडं बोलताच माहीत पडलं शाळेत टाकलं म्हणते माझ्या पोरीले. इकडं इकडं काय घेऊन देऊन चाललं माझ्यावाल्या पोरीले शाळेत टाकायचं? हाव ना, मी तिचा बाप जिवंत. हा जवाई तसं नाही आहे, आम्ही काय तिले परमनंट इथंच ठेवायचं आहे का आम्हाला? हा आम्हाला वाटते का आमची बहीण आमच्या घरी राहिली पाहिजे, भाषी आ, तिच्या बापाजवळ गेली पाहिजे ना? आम्हाला वाटते ना. हा आम्हाला वाटते का तुमचा संसार असा मोडला पाहिजे बा म्हणून, पण तुमचं वागणं बरोबर नाही ना जवाई. म्हणून मग तुम्ही माझ्या पोरीला इथं टाकलं का शाळेत? तुम्हाला पाठवायची नाही आहे वाटते बहीण, नाही? हा, आता तुम्ही ह्याकडे बोलून राहिले, आता मी तुम्हाला सारखं बोलून राहिलो ना, मागचं पुढचं सोडून द्या. हा आणि चांगला सु सुखी संसार करा, चांगले राहा. मी तुमच्यासोबत इथं झगडे करायला आलो नाही, मी माझ्या बायकोले आणि लेकराला घ्यायला आलो. तुम्हाला पाठवायचं आहे का नाही पाठवायचं आहे?
आमच्या म्हणण्यावर काही नाही भाऊजी, हा जीवाच्या म्हणण्यावर आहे. जीवा जर येत असेल तुमच्यासोबत तर आम्ही पाठवायला तयार आहे, पण अं, तुमचं जे आहे का नाही वागणं ते ब- बदलवा लागेल तुम्हाला. तसं नाही, तुम्हाला समजायला पाहिजे, ते तुमची वाली कोणी ना कोणी होईना, बायको होईना, मग तुम्ही कसे काय वागता तिच्यासोबत असे? नाही बा जवाई, तुम्हाला सांगतो मी, माझ्या पोरीला अगर तुम्ही आता तरात द्याल ना तर अं, नेऊ नका. तुम्हाला सांगतो मी, तुम्ही त्यांना फक्त असंच अं, नाव टाकलं, इथं बाकीचे लेकरं जाताना दिसते तिले, तर ते घरी गमत नाही तिले. आता लेकरासोबत खेळून राहिली ते, आणि खेळता खेळता सारे लेकरं आता शाळेत जाते, ते एकटीच राहते घरी, म्हणून तिले टाकलं तिच्या मामानं शाळेत. हा आता असंच टाकलं म्हणजे नाही, दाखला गिकला नाही दिला का, कोणतं नावही नाही टाकलं. तिकडला दाखला काढल्याशिवाय इकडं कुठं हे होते का? असं त्या मॅडम सोबत बोलला तो आपला जतीन, आणि येऊ देते तिले असेच.
जीवा तुझी याच आहे का नाही याच आहे मला एवढं सांग. तिले काय विचारता? हा तिले काय विचारून राहिले जवाई तुम्ही? तुमचं वागणं सुधरवा ना. हा आम्ही आमचं वाले लेकरू पाठवू तुमच्या घरी, तुमचं वागवच वागणंच नाही सुधरत तर आम्ही कसं काय पा- पाठवू? हा बस झाले तुमचे नाटकं, आतापर्यंत खूप केले तुम्ही नाटकं. आता नाही हे इथं येऊन धवस देणार, येतं का नाही येत ना, जातं का नाही देत. हा आम्ही आमच्या पोरीला जिंदगीभर पोसू, असं काही नाही आहे. माय पोरगी माझ्या पलीकडे जाईल नाही. बाई तू जीवा जातं का हो?
काय बोलू कडे मी आता, यायच्या याच्यात फसलीच मी, इकडेही फसली, इकडूनही फसली आणि तिकडूनही फसली मी. पोरीची शाळाही पडून राहिली. हा हा कसं करा, मॅडमचे फोन येतच असन, बरोबर आहे, तिच्या बापाला येत असन फोन, काय म्हणते. पण हा माणूस आहे बी तर सुधरून नाही राहिला. पाय ना, आल्याबरोबर खुर्चीवर बसा त्याले, खुर्ची आणतो तर हा तोऱ्यावरच आले ना, तोऱ्यावरच बोलून राहिले. अजूनही ग- अं, नर्म नरमाईनं घेऊनच नाही राहिले ते. हा अजूनही त्याले अ, समजून नाही राहिलं आपण काय करून राहिलो काय नाही.
जीवा सांग तू पाय तू मग तू तू या विचार पाय, तुले जायचं असेल तर जाय. हा पण पाय मग आता काय म्हणता, आम्ही तुले रोखू शकत नाही. जतीन तुम्हाला मी माफी मागतो, त्या दिवशी मी जे काही बोललो ते त्याच्यासाठी माफ करा मला. आणि ज्योतिबाई तुम्ही बी माफ करा, तू माझ्या बहिणीसारखी लागतं ज्योती, बहीणच होय माझ्यावाली, पण तुले त्या दिवशी मी बोललो ना कमी जास्त त्याच्यासाठी माफ कर. हा आम्ही तर माफी मागायला आलो आलो मी आणि बायकोली घ्यायला आलो, जीवाली घ्यायला आलो. आता झालं ना बस झालं. हा आता मी त्रास नाही देणार तिला. आता मला कडून चुकलं, तिची काहीच गलती नाही आणि तुमचीही काही गलती नाही. प्रेमविवाह करणं म्हणजे काही एवढंही वाईट नाही आहे, असं काही नाही. मायबापही करून देते तर पोरीसोबत किंवा पोरासोबतच लग्न करून देते, आणि स्वतःच्या मनाने केलं तरी आपण कोणत्या ना कोणत्या व्यक्तीसोबत करतोच, त्याच्यात फक्त पसंत राहते मायबापाची पसंत, नाही तर मग आपली पसंत. आपल्या पसंतले लोक एवढे वाईट काऊन समजते तर काय माहीत का, आणि तेच मायबापाच्या पसंतले लोक चांगले समजते. असं नाही, मला कडून चुकलं, आता मी नाही बोलणार तिले, काहीच त्रास नाही देणार. आणि आज अगर याच्यानंतर तुम्हाला वाटलंच असं मी त्रास देते, जीवा तुम्हाला फोन करून सांगा. हा माय काही तिले बंधन नाही काही नाही, ते जसं करायचं तिले तसं कर. आता मी लेकराची शाळा लागली, लेकराची शाळा बुडवू शकत नाही ना मी. हा म्हणून चला, तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही तुम्ही चला तिच्या शाळेत. किती वेळा फोन आले तिच्या मॅडमचे.
तुम्ही खोटे नाही बोलत, आम्ही कुठं म्हटलं तुम्ही खोटे बोलता म्हणून. हा श- शाळा लागली खुशीची घेऊन जा तुम्ही, असं काही नाही आहे. पण कसं तरच नका देऊ जीवाले. ते काही एवढी काही हे नाही तुमच्या शब्दाच्या पलीकडे आहे का? तुम्ही जसे म्हटलं तसं वागते. आजकालच्या पोरी वागते का? आजकालच्या पोरी नाही वागत. हा पण जीवाचा स्वभाव पहिलेपासूनच नाही हे आहे, नरम नरम आहे, ते जसं म्हटलं तसंच वागते. हा तुमच्या पलीकडे नाही तर तुम्हाला तिले चांगलं ठेवायला पाहिजे ना भाऊ. हा मी त्या दिवशी तुम्हाला लय बोलली, मला बी माफ करा तुम्ही.
जीवा तुझ्या काय म्हणणं आहे, तू येतं का नाही येत? जीवा जर तुला जायचं असेल तर जाय बाई. हा जाय, ते बाई आता म्हणते तरच नाही देत म्हणते तर जाय मग, आपल्या घरी असलेलंच बरं राहते ना. हा बाई आपल्या घरी की बरं राहते. आता ते जवाई तरच नाही देत म्हणते ना, आणि आज अगर थोडंसं काही झालं तर फोन करायचा आता. हा सहन नाही करायचं बाई, हा सहन नाही करायचं, फोन करायचा, आम्ही पाहू मग समोर काय करायचं तर, नाही तर पटकन येऊन जातो लेकराला घेऊन तारास गिरास दिला तर. हा
अं, ठीक आहे बाबा, ठीक आहे, मग मी- मी जायला तयार आहे. आता तुम्ही त्रास नाही द्याल ना मग अं, मले माझ्या आईचं आणि माझ्या बाबाचं आणि माझ्या भावाचं असं काढू काढू अं, हे तर नाही कराल ना तुम्ही खुशीचे बाबा?
मी म्हटलं ना माझ्याकडून गलती झाली जीवा, म्हटलं ना. आता दहा वेळा एकच शब्द म्हणू का? त्या पाया पडा लागेल का सांग? त्या पाया पडू का मी तेव्हा तुला यकीन होईन का?
नाही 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 अं, ठीक आहे ठीक आहे.
ते यावे तयार आहे जवाई, आज नका नेऊ पण तिले, आज अचानकच आले, एवढे दिवस झाले तर तिले काही साडी घोडी काहीच नाही केलं आम्ही. नाही पाहुणचार तर ठीक आहे म्हणा, तुम्ही राहून जा आणि आज जीवाय राहते, दोघे उद्या सकाळी चालले जा. नाही मामाजी मला जाच लागेल, मी सुट्टी नाही काढली ना, मला जाच लागेल. हा लगेच तिले उद्या ये- उद्या येतो लगेच मी तिले घ्या दे. आज तुम्हाला काय करायचं आहे तिच्यासाठी करा, आणि मी उद्या येईन लगेच, पण मी राहत नाही काऊन का मला जायचं आहे, माझी ड्युटी सोडून आलो मी मग, आणि ड्युटी पाडता नाही येत मला, सुट्टी सांग पहिलेच घ्यावं लागत होती मग मला सुट्टी, अशी अचानक सुट्टी नाही घेता येत ना मला.
जवाई थांबून जा आजच्या दिवस, मी मस्त मटण फटन आणतो आज, आई रोट्या गिट्या बनवते आज, पावनसर घेऊन सर बनव, मस्त खाऊन जा. हा अं, दिवाले खुशीले आम्ही कपडे घेतले नाही, मामाच्या घरून चांगलं वाटते का बिना कपड्यानं गेलेली पोरगी? हा मायबापाच्या घरी आले, आजच्या दिवस थांबून जा. आई मी राहू शकत नाही ज्योतीन, मला जाच लागते. तुम्ही एक कर्मचारी आहे ना, तुम्हाला तर माहीत आहे कसं राहते, तर सुट्टी घेतलं नाही ना तर घेत पहिले दोन दिवसा पहिले घेतली असती किंवा मग कालही घेतली असती तर मग मी राहिलो असतो.
बरं ठीक आहे, मग एक काम करा, जीवाले आम्ही आज अं, घेऊन जातो मार्केटमध्ये आणि संध्याकाळी आई बनवते स्वयंपाक नाही का जी आई? आणि तुम्ही एक काम करा, तुमची ड्युटी करून डायरेक्ट इकडेच आहे ना, रात्रभर राहा जा आणि चालले जाता उद्या सकाळी जीवाले घेऊन. हो तसंही होते जवाई, तसंही होते.
हो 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 जवाई तसं करा आता, तुम्ही जा ड्युटीवर, तिकडं घरी जाण्यापेक्षा सिटीत जाण्यापेक्षा इकडंच या. हा रात्रभर राहा दोघे जण आणि उद्या सकाळी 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 दिवस निघाल्यावर चालले जा लगेच नाश्ता पाणी करून.
एवढे जण म्हणून राहिले यायले तरी ऐकत नाही हे.
बरं बाई ज्योती, आणि तू ठीक आहे त्या मतानं ऐक तुम्ही आता जातो मी ड्युटीवर जातो आणि संध्याकाळी येतो आणि उद्या सकाळी चाललो जातो लगेच. बरं ठीक आहे ठीक आहे. आणि ज्योती तुले मी लय बोललो ना, लय बोललो तुले मी मागं, आणि त्याच्यासाठी मला खरंच एक भाऊ म्हणून मोठा भाऊ म्हणून माफ करून द्या हा. मी खरंच अं, काही बी बोललो तुले.
<laughs> भाऊ जाऊ द्या, जे झालं ते झालं, आ, मनात ठेवत असते का अशा गोष्टी, विसरून जायच्या, कुटुंबच होय आपलं वालं, एवढं काय, जाऊ द्या. <laughs> मी बी बोलली तुम्हाला, जाऊ द्या जाऊ द्या, बरोबर झालं, खणमन खणमन झालं आहे ना. <laughs>
खनमान झालं का? <laughs> बरं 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 जातो मी ड्युटीवर आणि संध्याकाळी येतो आणि काय म्हणते अं, उद्या सकाळी तयारी करतो. मानला चा बहीण तर एकडाच मोठा आहे, मानला मानला.
चला कमसे कम ज्योतीच्या शब्दाचा तरी मान ठेवला जवळ ना. हा नाही तर उटपय उटपयच करते, कधी राहिला तर नाही आमच्या घरी. एकही दिवसात लग्न झालं तेव्हापासून तर एकही रात्र गेली नाही ह्या जवळची आमच्या घरी, राहिलाच नाही, घमंडीच मोठा.
चाल मग जीवा मी जातो कामावर आणि तुला काय करायचं कर आणि मग उद्या सकाळी बॅग गिग भरून घे आज संध्याकाळीच आणि उद्या सकाळी मग निघून जाऊ आपण.
बाबा आपण गावाला जाऊ आपल्या घरी.
अरे बा गावाला नाही जायचं का तुला? आपल्या घरची आठवण नाही येत? हा मला तर तुमची रोज आठवण येते बाई, तुझी तर रोजच आठवण येते, तुला बाबाची आठवण येत नाही का? आणि इथं तर मस्त शाळेत अं, जातो तू, बाबाची काही आठवण नाही तुला आहे ना? फिकरही नाही बाबाची आहे ना?
बाबा आठवण येत होती ना, पण माझ्याजवळ मोबाईलच नाही, मी फोन कुठून करू?
<laughs> फोन नाही होता का रे बा तुझ्याजवळ? हा फोन नाही होता? मम्मीने फोन नाही दिला तुले?
मम्मीचा फोन फुटला, मम्मी म्हणते फोन फुटला, मम्मी म्हणते फोनच नाही म्हणते.
<laughs> मजा करते मम्मी, मम्मीला बोलू नसून द्यायचं तुला माझ्यासोबत म्हणून मजा करते. चल ना मी जातो कामावर आणि तू मस्त राह आजचे दिवस. हा आणि मग उद- उद्या सकाळी आपण गावाला जाऊ. हा.